शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी आपला मित्र सचिन राऊत आपल्या आवडत्या Sheti samrat या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, मी सव्वीस नोव्हेंबरला ढेमस या पिकाची लागवड केली होती आणि त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी ढेमस या पिकामध्येच शेवगा या पिकाची लागवड केली. तर मी शेवग्याचे नर्सरीमधून आठशे रोपे बोलावली आणि आठशे रोपाची लागवड मी एक एकर क्षेत्रामध्ये केलेली आहे. आ आणि ढेमसाच्याच बेडवर मी या शेवगा या पिकाची पाच बाय दहा फुटावर लागवड केलेली आहे आणि आज रोजी या शेवगा या पिकाला तीन महिने पूर्ण झालेले आहे आणि तीन महिन्यामध्ये शेतकरी मित्रांनो या शेवग्याची खूपच चांगल्या प्रकारे वाढ झालेली आहे. आणि बऱ्याच ठिकाणी शेतकरी मित्रांनो आपल्याला या शेवग्यामध्ये बहर दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण शेवग्याची लागवड केल्याच्या नंतर आजपर्यंत आपल्याला शेवग्या या पिकावर कोणत्याही प्रकारचा रोग व कोणत्याही प्रकारची बुरशी आढळून आलेली नाही आहे. खरोखर शेवगा हे पीक कमी खर्चाचं आणि चांगलं उत्पादन देणारं पीक आहे असं तरी आज रोजी मला वाटत आहे. शेवगा या पिकाचा मला कोणताही अनुभव नसताना मी हे पीक लावण्याचं धाडस केलेलं आहे. मी बऱ्याच शेतकऱ्यांच्या यशोगाथा यूट्यूबवर पाहिलेल्या आहे आणि ह्या यशोगाथा पाहून मी शेवगा हे पीक लागवड करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या शेवगा पिकामध्ये आतापर्यंत तरी कोणतीही समस्या जाणवलेली नाही आहे. या शेवगा पिकावर कोणताही अतिरिक्त खर्च आजपर्यंत केलेला नाही आहे. आपल्या ढेमस पिकाची जे बेड मल्चिंग आहे त्या मल्चिंगचा फायदा नक्कीच आपल्या या शेवगा पिकाला झालेला आहे. त्यामुळे बे मल्चिंगमुळं आपल्या शेवग्याची जी वाढ आहे ही खूप खूप चांगल्या प्रकारे झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो पहा, आपल्या शेवगाला खूप चांगल्या प्रकारे आता बहर येत आहे. मार्च महिना चालू आहे आणि मार्च महिन्यामध्ये आपल्या शेवगा पिकाला बऱ्याच ठिकाणी बहर दिसत आहे आणि हा जो बहर आहे हा बहर आल्यानंतर आता जे आपलं पीक जून जुलैमध्ये चालू होणार आहे आणि जून जुलैमध्ये सर्वच पिकांना खूप चांगल्या प्रकारे भाव असतो आणि या भावाचा फायदा नक्कीच आपल्याला होणार आहे. आणि जून जुलै झाल्याच्यानंतर आपण पुन्हा याची छाटणी ऑगस्टमध्ये करणार आहोत. जर आपल्याला या पिकामध्ये काही जर समस्या आल्या तर नक्कीच मी आपल्यासोबत शेअर करील. त्यासाठी आपले चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि जर हा आपला व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवीन माहितीसाठी भेटू पुन्हा. जय हिंद.